नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाचे मोठे अपडेट बघणार आहोत ZP भरतीबाबत. विद्यार्थी मित्रांनो, ZP निकालाबाबत ही अपडेट आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्यायचे, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली दिलेल्या बटनावरती क्लिक करायचे, फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. तर अपडेट अशी विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद पदभरती 3 पदांच्या परीक्षेचा लागला निकाल, उर्वरित निकालाची उमेदवारांना प्रतीक्षा. बघा, जिल्हा परिषदेच्या पार पडलेल्या रिंगमन, वरिष्ठ सहाय्यक लेखा या 2 पदांच्या परीक्षेचा निकाल लागलेला होता. आता पुन्हा विस्तार अधिकारी सांख्यिकी, आरोग्य पर्यवेक्षक, विस्तार अधिकारी कृषी या पदांचा मित्रांनो परीक्षेचा निकाल या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. जिल्हा परिषदेच्या संकेतस्थळावर हा निकाल प्रसिद्ध करण्यात आला आहे. जिल्हा परिषदेच्या विविध संवर्गातील रिक्त पदांची परीक्षा ऑक्टोबर ते डिसेंबर या कालावधीत मित्रांनो पार पडली होती. तर पेसा क्षेत्रातील जागांच्या वादेवाढीमुळे मित्रांनो परीक्षेला ब्रेक लागलेला आहे. असे असताना पार पडलेल्या परीक्षेचा निकाल त्वरित लावावा अशी मागणी उमेदवारांमधून केली जात आहे. आता बघा मित्रांनो काय आहे, तर जे काही मित्रांनो बाकी पदे त्या पदांचा निकाल लागलेला आहे, पण अजूनही मित्रांनो भरपूर पदे की ज्यांचा निकाल लागलेला नाही आहे. तर यांची मित्रांनो एक्झाम झाली आहे, यांची एक्झाम झाली आहे, मग निकाल लावायला काही हरकत नाही असं विद्यार्थी म्हणत आहे. मग तात्काळ यांचा निकाल जाहीर करावा ही मागणी करण्यात आलेली आहे. शेवटी रिंगमन, वरिष्ठ सहाय्यक लेखा, विस्तार अधिकारी सांख्यिकी, आरोग्य पर्यवेक्षक, विस्तार अधिकारी कृषी या पदांचा निकाल IBPS कंपनीने शासनामार्फत जिल्हा परिषदेकडे मित्रांनो पाठवलेला होता. जिल्हा परिषद प्रशासनाने अधिकृत संकेतस्थळावर निकाल जाहीर केला आहे. यामध्ये आरोग्य पर्यवेक्षक 22 उमेदवार परीक्षेला बसले होते, त्यात 14 उमेदवार पास झाले आणि विद्यार्थ्यांनो विस्तार अधिकारी कृषी ह्या पदाकरिता 1316 उमेदवार बसले होते, यात 1051 उमेदवार पास झाले. विस्तार अधिकारी सांख्यिकी 793 उमेदवारांनी परीक्षा दिली असून त्यात मित्रांनो 634 पास झाले आणि रिंगमन 56 उमेदवार परीक्षेला बसले होते, तर मित्रांनो 18 जण पास झाले. वरिष्ठ सहाय्यक लेखा ह्या पदाकरिता 301 उमेदवारांनी हजेरी लावली आणि ह्या परीक्षेत मित्रांनो 220 उमेदवार पास झाले आहेत. आता उर्वरित निकालाकडे उमेदवारांचे लक्ष लागलेले आहे, म्हणून उर्वरित निकाल लवकरात लवकर जाहीर करावा ही मागणी करण्यात आलेली आहे. केवळ उत्तीर्ण उमेदवारांची आकडेवारी जाईल. जिल्हा परिषदेने 5 विषयांच्या पदांचा निकाल लावला. यात मित्रांनो एकूण उमेदवार आणि पास झालेल्या उमेदवारांच्या आकडेवारीसह कट ऑफ प्रसिद्ध करण्यात आला आहे. मात्र पास झालेल्या उमेदवारांची नावे ह्यामध्ये नाही, त्यामुळे उमेदवारांमध्ये नाराजीचा सूर उमटलेला आहे. म्हणून विद्यार्थी म्हणताय की लवकरात लवकर उरलेल्या पदांचा निकाल जाहीर करावा ही मागणी विद्यार्थ्यांची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या मार्फत तर या ठिकाणी जिल्हा परिषद जागील आणि लवकरात लवकर मित्रांनो उर्वरित पदांचा निकाल या ठिकाणी जाहीर केला जाईल हीच अपेक्षा आपण करणार आहोत. अपेक्षा करतो तुम्हाला ही व्हिडिओ आवडला असेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.